संघर्ष केल्याशिवाय यश मिळत नाही. जीवनात तुम्ही अडचणींचा सामना केल्याशिवाय स्ट्रॉंग बनू शकत नाही. मित्रांनो, ही कहाणी एका लहान मुलाची आहे, जो सुट्टीमध्ये आपल्या आजोबांना भेटण्यासाठी खेड्यात गेला होता. त्याचे आजोबा एक यशस्वी माणूस होते व त्यांनी आयुष्यात खूप काही प्राप्त केले होते. आता म्हातारपणात मात्र ते खेड्यात राहून शेती करत होते व आपले जीवन आरामात व्यतीत करत होते. लहान मुलगा आजोबांपासून खूप प्रेरित झाला होता व त्याने आजोबांना त्यांच्या यशाचे रहस्य विचारले. त्यांनी ते मान्य केले व त्याला दुसऱ्या दिवशी एका नर्सरीमध्ये सोबत घेऊन गेले. आजोबांनी एकाच प्रकारच्या झाडाची दोन रोपटे विकत घेतली व ते त्या मुलाला घेऊन घरी परत आले. आजोबांनी दोन रोपट्यापैकी एक रोपटे अंगणात लावले व दुसरे रोपटे कुंडीमध्ये लावून घरात ठेवले. आजोबांनी मुलाला प्रश्न विचारला, सांग, या दोन रोपट्यापैकी कोणत्या रोपट्याची वाढ चांगली होईल? मुलगा हसला व आजोबाला म्हणाला, आजोबा, घरातल्या रोपट्याचीच वाढ चांगली होईल. आजोबांनी त्याला याचे कारण विचारले. मुलगा म्हणाला, घरातल्या रोपट्यालाच पूर्ण संरक्षण मिळाले आहे. त्याला ऊन, वारा, पाऊस याची भीती नाही. त्यामुळे निश्चितच त्याची वाढ चांगली होईल. आजोबा हसले व मुलाला म्हणाले, याचे उत्तर आपल्याला काही दिवसांनी मिळेल. तोपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागेल. नंतर मुलगा शहरामध्ये परत चालला गेला. 2 वर्षांनी जेव्हा मुलगा खेड्यामध्ये आजोबांना भेटायला आला, तेव्हा त्याला उत्सुकता लागून राहिली होती की कोणत्या रोपट्याची वाढ चांगली झाली असेल. मुलगा आल्याबरोबर घरातल्या त्या कुंडीकडे गेला व त्याने त्या झाडाची प्रगती पाहिली. कुंडीतल्या झाडाची वाढ खुंटली होती, त्याचा विकास झाला नव्हता व ते अजूनही खूप लहान वाटत होते. नंतर तो मुलगा धावतच अंगणात गेला व त्याने दुसऱ्या झाडाकडे पाहिले. तिथे एक मोठे उंच झाड उभे होते. ते झाड हिरवेगार होते व त्याला फुले सुद्धा आली होती. आजोबाचे लक्ष त्या मुलाकडेच होते. नंतर आजोबांनी त्या मुलाला जवळ बोलावले व त्याला विचारले. मुलगा आजोबाकडे आश्चर्याने पाहत होता व त्याने आजोबाला असे कसे झाले याचे कारण विचारले. आजोबा म्हणाले, जे घरातले झाड होते त्या झाडाला ऊन, वारा, पाऊस यापासून आपोआपच संरक्षण मिळत होते. त्यामुळे ते स्वतः कमजोर राहिले आणि ते स्वतःची प्रगती करू शकले नाही.
अंगणातील झाड दिवस रात्र संकटाशी सामना करत करत वाढले. ऊन, वारा, पाऊस यापासून कसे संरक्षण करावे हे तो शिकला व त्यामुळे तो स्वतःची प्रगती करू शकला. आपल्यावर जी संकटे किंवा काही अडचणी येतात त्याचा सामना आपण केला पाहिजे, कारण त्याच आपल्याला पुढे कसे जायचे ते शिकवतात. मित्रांनो, संघर्ष केल्याशिवाय आपण मजबूत होत नाही व आपण मजबूत नसलो तर आपण यशस्वी होऊ शकत नाही.